तुमच्याकडे अजून झिरो सबस्क्रायबर आहेत का? तुम्हाला यूट्यूबवरती पहिले एक हजार सबस्क्रायबर मिळवायचे आहेत का? तर आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा, कारण मी तुम्हाला आजचा रोडमॅप सांगणार आहे ज्यामुळे तुमचे एक हजार सबस्क्रायबर लवकरात लवकर पूर्ण होतील. तर चला आपण व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, मी Vijay तुमचं स्वागत करतो यूट्यूब चॅनलवरती. इथे मी तुम्हाला youtube growth आणि ऑनलाईन कंटेंटबद्दल प्रॅक्टिकल टिप्स शेअर करत असतो. तर तुम्ही यूट्यूबवरती नवीन असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी गेम चेंजर ठरणार आहे. निश निवडणे. निश निवडणे म्हणजे काय? वेगवेगळे कॅटेगरी असतात यूट्यूबमध्ये. तर काहींचे youtube tips देतात, काही काही tech चॅनल, काहींचा असतो की व्लॉगिंग करणे, काहींचं कुकिंग असतं. तर असे एक टॉपिक असतात. तर ते सर्वात मोठी चूक जे नवीन यूट्यूबर करतात ते रँडमली व्हिडिओ अपलोड करत असतात. तर त्याच्यामुळे तर यूट्यूब अल्गोरिदमला काहीच समजत नाही की हा व्हिडिओ कोणासाठी बनवला आहे आणि कोणाला शेअर करायचा आहे. तर तुम्ही जर निश सिलेक्ट केली एक आणि त्या रिलेटेड व्हिडिओ टाकले तर तुमची ती ऑडियन्स त्या व्हिडिओ रिलेटेड ऑडियन्स जी असेल तरी अट्रॅक्ट होईल आणि तुमचे सबस्क्रायबर वाढतील. सुरुवातीला तुम्ही क्वांटिटीपेक्षा क्वालिटीवरती जास्त फोकस करा. जर तुमच्या व्हिडिओचा जर ऑडिओ क्लिअर नसेल तर सुमारे साठ टक्के ऑडियन्स व्हिडिओ बघायचं सोडून देईल. त्यामुळे तुम्ही ऑडिओवरती जास्त फोकस करा व्हिडिओच्या. आणि व्हिडिओ बनवताना क्लिअर ऑडिओ तर पाहिजेच आणि बॅकग्राऊंड नॉईज बिलकुल नाही पाहिजे. आणि तुमच्या व्हिडिओचे टायटल आणि थंबनेल हे तुमच्या व्हिडिओचे सक्सेस पन्नास टक्के ठरवत असतात. थंबनेल कसं तयार करायचं हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये तर शिकवलंच, हे लक्षात ठेवा तुम्ही जे मी टिप्स सांगत आहेत. एस ई ओ आणि कीवर्ड्स. सुरुवातीला तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज सर्चमधून येत असतात, तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये योग्य कीवर्ड्सचा वापर करायचा आहे आणि हॅशटॅगचा वापर करायचा आहे व्हिडिओ रिलेटेड. आणि टॅगिंग ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे व्हिडिओसाठी. त्यामुळे तुमचा व्हिडिओ लवकरात लवकर ऑडियन्स समोर येईल आणि लोक त्याला क्लिक करतील आणि व्ह्यूज येतील तुमच्या व्हिडिओला. शॉर्ट्सचा वापर करणे. सुरुवातीला तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ बनवा, त्यामुळे तुमच्या व्हिडिओची ग्रोथ आणि सबस्क्रायबर लवकर मिळतील तुम्हाला. आणि सुरुवातीला त्यांची लेंथ तीस ते साठ सेकंद ठेवा, त्यामुळे तुमचा व्हिडिओ व्हायरल लवकर होईल. कन्सल्टन्सी. कन्सल्टन्सी म्हणजे काय? सातत्य. तर तुम्ही यूट्यूब अल्गोरिदमला कन्सल्टन्सी हे खूप आवडते. तर तुम्ही सुरुवातीला दोन लॉंग व्हिडिओ आणि तीन शॉर्ट्स व्हिडिओ हे एकदम परफेक्ट व्हिडिओ बॅलन्स आहे. तर तुम्ही सुरुवातीला व्हिडिओ अपलोड करा आणि एक टाईम निश्चित ठेवा. तर त्या टायमिंगवरती तुम्ही व्हिडिओ टाकाल तर यूट्यूब अल्गोरिदमलाही समजेल की तुम्ही व्हिडिओ केव्हा अपलोड करताय आणि त्यामुळे तुमचा व्हिडिओ लवकरात लवकर ऑडियन्सपर्यंत पोहोचेल आणि ऑडियन्सलाही कळेल की तुमचा टायमिंग काय आहे. Patience and improvement. सुरुवातीचे एक हजार सबस्क्रायबर मिळवण्यासाठी तुम्हाला सुरुवातीला दोन ते तीन महिने वेळ जातील आणि तुम्हाला youtube growth ही स्लो वाटेल, तर तुम्ही हार मानू नका. तुम्ही यूट्यूब ॲनालिटिक्स चेक करा यूट्यूब स्टुडिओमध्ये जाऊन सी टी आर बघा आणि तुमचा व्हिडिओ कोणता चालला असेल तो तुम्ही बघू शकता आणि त्या रिलेटेड तुम्ही व्हिडिओ बनवा दुसरे. मित्रांनो, सुरुवातीला शून्य ते एक हजार सबस्क्रायबर मिळवणे कठीण आहे. त्यासाठी तुम्हाला स्मार्ट स्ट्रॅटर्जी आणि थोडा पेशन्स असावा लागतो. आज आपण niche, content quality, keywords, S E O, patience, shorts याबद्दल माहिती घेतली. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओ बघायला विसरू नका. तर भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये.